नमस्कार, Taloda vrutankan मध्ये आपलं स्वागत आहे. जर आपण नवीन असाल तर कृपया चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा.
नंदुरबार वैद्यकीय महाविद्यालयाच्या कामाची डॉ. हिना गावित यांच्याकडून पाहणी, कामाला गती देण्याचे निर्देश. नंदुरबार जिल्हा शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या बांधकामाची पाहणी संसदरत्न माजी खासदार डॉक्टर हिना गावित यांनी केली. टोकर तलाव रस्त्यावर या भव्य इमारतीचं काम वेगाने सुरू आहे. या कामाच्या पाहणी दरम्यान डॉक्टर गावित यांनी संबंधित अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना कामाला गती देण्याचे निर्देश दिले. खासदार असताना डॉक्टर हिना गावित यांनी या महाविद्यालयाच्या मंजुरीसाठी त्याचबरोबर 500 कोटी रुपयांचा निधी मिळवण्यासाठी अथक प्रयत्न केले. त्यांच्या प्रयत्नांमुळेच आज हे महाविद्यालय प्रत्यक्षात येत आहे. पाहणी दरम्यान डॉक्टर गावित यांनी बांधकामाच्या विविध भागांची पाहणी केली आणि कामाच्या गुणवत्तेबाबत समाधान व्यक्त केले. त्यांनी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांशी संवाद साधून कामातील अडचणी जाणून घेतल्या आणि त्यांना आवश्यक मार्गदर्शन केले. यावेळी प्रांत अधिकारी अंजली शर्मा, वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर संजय राठोड, जॅक्सन कंपनीचे अधिकारी आणि टोकर तलावातील मान्यवर ग्रामस्थ उपस्थित होते. डॉक्टर गावित यांनी सांगितले की हे वैद्यकीय महाविद्यालय नंदुरबार जिल्ह्यासाठी एक महत्वाकांक्षी प्रकल्प आहे. या महाविद्यालयामुळे जिल्ह्यातील नागरिकांना दर्जेदार आरोग्य सेवा उपलब्ध होतील आणि वैद्यकीय शिक्षणाच्या संधीही वाढतील. त्यांनी हे काम वेळेत पूर्ण करण्याचे आवाहन केले.